बदलापूर शहरात लवकरच रंगणार आहे एक आगळावेगळा सांस्कृतिक सोहळा, संस्कृतीरंग. श्रीराम प्रतिष्ठानतर्फे आयोजित हा कार्यक्रम म्हणजे मराठी परंपरा, कला आणि संस्कृतीचा उत्सवच म्हणावा लागेल. नावातच दडलेला आहे आनंद आणि उत्साह. संस्कृतीरंग म्हणजे आपल्या संस्कृतीचे रंग, आपल्या मातीतली ओळख आणि एकत्र येऊन साजरा केलेला आनंदाचा क्षण. कात्रप परिसरात होणारा हा सोहळा स्थानिक नागरिकांसाठीच नव्हे, तर संपूर्ण बदलापूरकरांसाठी अभिमानाचा विषय ठरणार आहे. आपल्या गावातील कलाकार, लोककला, संगीत, नृत्य आणि नाट्य यांचा संगम येथे पाहायला मिळणार आहे. आधुनिकतेच्या या काळात जिथे तरुणाई परंपरेपासून दूर जाताना दिसते, तिथे संस्कृतीरंग हा कार्यक्रम आपल्या मुळांशी जोडून ठेवणारा सुंदर प्रयत्न आहे. श्रीराम प्रतिष्ठान नेहमीच सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यात अग्रस्थानी राहिले आहेत. समाजातील ऐक्य, श्रद्धा आणि संस्कृती यांचे जतन करणे हीच त्यांची ओळख आहे. या उत्सवात विविध कलाप्रकारांना व्यासपीठ मिळेल, स्थानिक प्रतिभांना ओळख मिळेल आणि बदलापूरचे सांस्कृतिक सौंदर्य नव्या पिढीसमोर खुलून येईल. कार्यक्रमात पारंपरिक वेशभूषा, ढोल ताशांचा गजर, लोकगीतं, नृत्यनाटिका आणि समाजातील विविध घटकांचा सहभाग असेल. एकच संदेश, आपली संस्कृती, आपला अभिमान. आजच्या गॅजेटच्या युगात अशा उपक्रमांची खरी गरज आहे, कारण ते आपल्याला आपल्या संस्कृतीच्या मुळाशी परत नेतात. संस्कृतीरंग हा फक्त एक कार्यक्रम नाही, तर तो बदनापूरच्या आत्म्याचा उत्सव आहे. प्रेम, ऐक्य, परंपरा आणि आनंदाचा संगम. लवकरच हा रंगतदार सोहळा सुरू होणार असून संपूर्ण शहरात याची चर्चा रंगली आहे. एकत्र या, संस्कृतीच्या या महोत्सवाचा भाग व्हा आणि आपल्या वारशाचा अभिमान बाळगा.